Mumbai मधल्या मातंग क्रांती मोर्चाच्या आझाद मैदानात सुरू असलेल्या उपोषणाला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भेट दिली आहे. यावेळी वडेट्टीवारांनी त्यांनी उपोषणकर्ते मोहनराव कांबळे यांना उपोषण सोडण्यासाठी आग्रह केलाय. आमरण उपोषण सोडून साखळी उपोषण सुरू करा आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू, असं आश्वासन देखील विजय वडेट्टीवार यांनी दिलं आहे.
साहेबांनी आता सांगितलं ते कसं होईल काय होईल बघू पुढे. आणि 8% आरक्षण ते जाती न्याय जनगणना झाली की 8% आरक्षण होणारच आहे. म्हणून मी आता त्या साहेबांनी मला ते समजून सांगितलं, तसं ह्या सरकारने आतापर्यंत आम्हाला कोणाला येऊन समजून सांगितलं नाही की त्याच्यात कुठं आम्हाला उत्तर दिलं नाही. म्हणून गेले 15 दिवस मी वाट पाहत होतो. ते सचिव आले, काहीतरी बोलले आणि आम्ही झाले काम होते असं ऐकतोय, 30 वर्षापासून ऐकतोय. आज साहेबांनी ते मी म्हणाले की मी ते सगळे सभागृहामध्ये मांडतो सगळे विषय, म्हणून मी ती आज फक्त आमरण उपोषण मागे घेतलेलं आहे. साखळी उपोषण पुढं चालू राहील.
विरोधी पक्ष नेत्यांसमोर तुम्ही काय सांगितलं? त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
तेच मला सांगितले की ह्या मागण्या कशा ज्या आहेत, ज्या होणार आहेत ते ठीक आहे, लावून धरा, पण जे होणारच नाही ते तर उगाच उपोषण धरून तुम्ही किती जरी उपोषण केले तर ह्या सरकारला काही ती जाग येणार नाही आणि करू शकणार नाही.
हं.
ते मला पटलं, म्हणजे पूर्ण आहे साहेबांचं. मी आता बरेच वर्षापासून ऐकतोय, फार जवळून मी साहेबांना ओळखतो, म्हणून मी विश्वास आहे साहेब लढणार आमच्यासाठी, समाजाला नाही देणार असं मला खात्री वाटते. म्हणून मी
क्रांती महामोर्चाचे नेते श्री मोहनराव कांबळे हे उपोषणाला 15 दिवस झाले बसले. त्यांचं हे आमरण उपोषण सुरू आहे. 15 दिवसामध्ये सरकारचा मंत्री नाही, सरकारचा प्रतिनिधी नाही आणि एक दलित समाजातला व्यक्ती समाजाच्या हक्कासाठी ज्यावेळेस बसतो तर सरकार इतकं निष्ठुर का वागतो? आणि मला माहीत झाल्यानंतर मी 2 दिवस बाहेर होतो. काल आल्यानंतर मला आमचे मोहनराव आमचे तांबे जे आहेत त्यांनी मला फोन केला आणि मातंग समाजाची मंडळी उपोषणाला बसले सांगितलं. खरं तर यांच्या 2-3 मागण्या महत्त्वाच्या होत्या, त्या त्यांनी सांगितलेल्या आहेत की राहुल गांधीसुद्धा तेच म्हणतात की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि प्रत्येकाला ते जात कळली पाहिजेत की त्यांची संख्या किती आहे, त्यांना मिळत काय आहे. आणि ही भूमिका त्यांनी मांडली की जातनिहाय जनगणनेची. त्याबरोबर त्यांनी बार्टीच्या धर्तीवर आरटी तयार करावं मातंग समाजासाठी आणि 8% आरक्षण समाजाला मिळावं अशी मागणी, त्यासाठी उपोषण आहे. हे सरकार म्हणजे गेल्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना काही देणे घेणं नाही. खुलेआम तीनही पक्ष मिळून सरकारची तिजोरी लुटण्यासाठी पूर्णतः व्यस्त आहे. टेंडर घोटाळे प्रचंड करतायत, प्रचंड लूट सुरू आहे. सामान्य माणसाला आणि सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी, त्यांच्या हक्कासाठी यांना सरकारला काही देणं घेणं नाही आहे. अशा स्थितीमध्ये या माणसाचं उपोषण 15 दिवस झालेत, अन्नत्याग त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे मी आज येऊन यांची भेट घेतली आणि मी त्यांना सांगितलं की जनगणना सरकार आमची आली तर आम्ही 100% करू. त्याबरोबर RTसाठी आम्ही असेंब्लीमध्ये प्रश्न उपस्थित करू, विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करू आणि तो प्रश्न मांडू आणि सरकारला सांगू की RT तयार करा बार्टीच्या धर्तीवर. आणि जनगणना झाली की 8% आहे किंवा लोकसंख्या जेवढी असेल त्या पद्धतीनं त्यांना आरक्षण देण्याचा प्रश्न सुटेल. जनगणना झालीच नाही तर तो प्रश्न पुढे सुटण्यासाठी अडचण आहे, कारण लोकसंख्या कोणाची किती आहे हे ठरवणं कठीण आहे.
मराठा समाजाची ही जनगणना जी सुरू आहे, म्हणजे ज्या पद्धतीने सर्वेक्षण केलं जातं, त्यामुळे छुप्या पद्धतीने मराठ्यांचं एक सर्वेक्षण केलं जातं असं म्हणायचं का?
परंतु
मात्र इतर जातींना इग्नोर केलं जातं असं वाटतंय.
नाही, हे तर हा विषय मी यापूर्वीच मांडलेलो आहे. तुम्हाला सर्वेक्षण करायचं आहे मागासवर्गीय ठरवण्यासाठी तर तुलना तुम्ही ज्या अप्पर कास्ट आहे त्यांच्याशी करू नका.